नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारकडून राज्यस्तरीय एक योजना राबवली जात आहे दुधाळ गाय म्हशींच्या वाटपासाठी. या योजनेअंतर्गत किती anudan मिळते, अटी काय आहेत, कागदपत्रे काय लागतात, अर्ज कोठे करायचा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत 2 गायी किंवा 2 म्हशी खरेदी करण्यासाठी anudan मिळते. तर ते किती मिळते ते आपण पाहणार आहे. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी 50% म्हणजेच 2 गायी खरेदीसाठी 78,425 रुपये, तर 2 म्हशी खरेदीसाठी 89,629 रुपये इतके anudan दिले जाते. अनुसूचित जाती जमातीमधील प्रवर्गासाठी 75% anudan दिले जाते, म्हणजेच 2 गायी खरेदीसाठी 1,17,638 रुपये, तर 2 म्हशी खरेदीसाठी 1,34,443 रुपये इतके anudan दिले जाते. मित्रांनो, ही रक्कम सर्वसाधारण प्रवर्गासाठी 50% इतकी आहे, तर अनुसूचित जाती जमातीसाठी 75% इतकी आहे. मित्रांनो, या योजनेमधून गाई म्हशी खरेदीसाठी जे anudan मिळते ते वगळून उर्वरित जी काही रक्कम आहे शेतकऱ्याला स्वतः भरायची आहे. तर आता या योजनेच्या अटी कोणकोणत्या आहेत ते आपण पाहूया. पहिली अट म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. एका कुटुंबात म्हणजेच रेशन कार्ड मधील एकाच व्यक्तीला लाभ या ठिकाणी मिळणार आहे. निवड झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत लाभार्थी हिस्सा रक्कम भरणे आवश्यक आहे. किमान 3 वर्ष दुग्ध व्यवसाय करणे आवश्यक आहे. गाई म्हशींची खरेदी सरकार मान्यता प्राप्त किंवा पशुसंवर्धन विभागाने अधिकृत केलेल्या केंद्रातूनच करणे बंधनकारक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम लाभार्थ्याचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, 7/12 व 8 उतारा, अपत्य दाखला किंवा लाभार्थ्याचे स्वयंघोषणापत्र, रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र, 7/12 उतारामध्ये नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र किंवा भाडे करार, अनुसूचित जातीचा अर्जदार असल्यास जात प्रमाणपत्र, दिव्यांग अर्जदार असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र. तर आता या योजनेचा अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही 2 प्रकारे अर्ज करू शकता. पहिला म्हणजे मोबाईल मधून तुम्ही Google Play Store वरून AH महा BMS हे ॲप डाउनलोड करून त्यामधून अर्ज करू शकता किंवा तुमच्या तालुक्याच्या पशुसंवर्धन कार्यालयातून ऑफलाईन अर्ज घेऊन तो तेथे भरून देऊ शकता. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे काही तांत्रिक कारणास्तव अर्ज अजून सुरू झालेले नाही. अर्ज सुरू झाल्यानंतर अर्ज ऑनलाईन कसा करायचा याची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.